त्यांनी विशेष या बारशीवरती प्रेम केलं लक्ष दिलं आणि त्यांनी जी मला ताकद दिली त्या ताकदीच्या जीवावरती आज अठरापैकी अठरा उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आपल्याला दिसतात आणि विशेष करून सहकारामध्ये आम्ही अत्यंत ही आमच्या ह्याच्यातली पहिलीच निवडणूक मनायला काही हरकत नाही कारण गेल्या वेळेची बाजार समिती झालेली होती ती बाजार समिती शेतकऱ्याच्या मतावर झाली परंतु सहकारातून ही आमची अत्यंत कठीण अशी परीक्षा होती मी त्याची जाणीव मला निश्चितपणा होती परंतु सर्व मतदार जे आहेत ह्या मतदारांनी खास करून आमच्यावरती एक विशेष प्रेम केलं या सोसाट्या मतदारसंघातनं ग्रामपंचायतमधनं व्यापारी बांधवांनी सुद्धा या ठिकाणी सहकार्य करून ते निरोप दिलं आम्हाला सभेला थोड्या का काही जे काही कारणं असतील किंवा पराभव झालेला आहे ह्याच्यामधून आ, बोला आपण ताकद देणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी आपला जो विकास थांबल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय ते चित्र बदलण्याच्या दृष्टिकोनातून सर्व जनता जनार्दनाने हे दिलेले आशीर्वाद आहे भाऊ खरं तर या निवडणुकीमध्ये पूर्ण प्रतिष्ठा ही पणाला लागली होती संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं होतं काय भावना आहेत ह्याच्यामध्ये मी कधीही माझी प्रतिष्ठापणाला लागली म्हणणार नाही किंवा अस्तित्वाची लढाई म्हणणार नाही हे माझ्या बार्शी तालुक्यातील जनतेची जी मला सेवा करायची आता काही काही विधानसभेला मुद्दे निघाले की काय कशा करता काय झालं परंतु मी जनतेला प्रत्येक वेळेस नगरपालिकेला सुद्धा शब्द दिला बाजार समितीलाही शब्द दिला आजही देतो उद्याही भले एखादा कुठला अस्तित्व किंवा प्रतिष्ठेचा विषय दहा पाऊल महाग घ्यायची वेळ आली तरी चालल परंतु या बार्शी तालुक्याचा विकास कधी थांबणार नाही तो विकास करण्याकरता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब शिंदेसाहेब दादांच्या मदतीनं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम तारखेचा निकाल काय निश्चितपणानं तोही निकाल अत्यंत या बार्शीकरांना आनंद देणारा निकाल असेल कारण मी मग सांगितलं की जो विकास थांबलेला आहे या तालुक्यातील जनतेला विकासाची फार मोठी अपेक्षा आहे आणि तो विकास कोणाच्या माध्यमातून पूर्ण होतोय संपूर्ण जनतेला पूर्ण पूर्ण माहिती असून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माहितीच्या माध्यमातून या ठिकाणी केंद्र सरकार आहे आदरणीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब शिंदेसाहेब दादा सगळेजण या ठिकाणी दिलीही नेते या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आणि विशेष करून या ठिकाणी या सगळ्या गोष्टी करत असताना माझे सहकारी जीवाभावाचे मित्र जयाबरे मी थोडा थांबलो होतो परंतु त्यांनी या ठिकाणी येऊन या बार्शी तालुक्यामध्ये जी भावना व्यक्त केली मायाबद्दल आणि मला एक आधार आहे का मित्राला काम केलं त्या माझ्या जयाबाबूंचं मी विशेष करून या ठिकाणी आभार व्यक्त